नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 16 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून नाशिक या ठिकाणी सकाळी सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक, इगतपुरी तसेच करपाडा, वणी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, कल्याण, मुंबई, डोंबिवली, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस सकाळ सुमारास आपल्याला बघायला भेटू शकतो. तसेच कोल्हापूर, निपाणी, गोकाक, सांगली, कराड, विटा, सातारा तसेच वडूज, जत या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच पंढरपूर, सोलापूर, सांगोले, अकलूज, माहोल, मोहोळ या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास सूर्यदर्शनसुद्धा होण्याचा दाट अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर बारामती, इंदापूर, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, बार्शी, परांडा, करमाळा, दौंड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वातावरण दिसणार आहेत, मात्र पाऊस त्या ठिकाणी कोणताही पडणार नाही. तसेच राहू, दौंड, कर्जत, जामखेड तसेच काईज, कलाम, राळेगाव, खाडा, शिरूर, चाकण, मंचर तसेच अळकुटी, खाडा, राळेगाव, पाथर्डी, शिरूर या ठिकाणीसुद्धा, अहिल्यानगर या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस सकाळच्या सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही किंवा जोरदार वारे किंवा असं काही त्या ठिकाणी होणार नाही. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. काही काही भागात आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होण्याची आज दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, श्रीरामपूर, गंगापूर तसेच संभाजीनगर, वैजापूर, कोपरगाव, येवला, तळवड, कन्नड, मनमाड या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास आपल्याला वातावरण ढगाळ असण्याचे दाट शक्यता आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सटाणा, मालेगाव, मनमाड, तळवड, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा, धुळे, परोळा, एरंडोल, जळगाव, जामनेर, अजंठा तसेच अंमळनेर, साक्री या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण ढगाळ असल्यामुळं काही काही ठिकाणी मात्र आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा आज सकाळच्या सुमारास होऊ शकते. खामगाव, चिखली, सिल्लोड तसेच लोणार, जालना, अकोला, कर्जाना या ठिकाणी सुद्धा पाऊस सकाळ सुमारास नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. हलकेसे वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची दाट शक्यता आहे. परभणी, नांदेड तसेच माजलगाव, बीड, काईज, लातूर, उदगीर, अहमदापूर तसेच निजामाबाद या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. मात्र फक्त आपल्याला सूर्यदर्शन सकाळ सुमारास त्या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रांनो, आपण हे झालं सकाळ सुमारास. आपण समजा 11-12 सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये चेंज आपल्याला दिसतो आहे, थोडासा बदल आपल्याला दिसतो आहे वातावरणामध्ये. 11-12 सुमारास बघितलं तर आपण बघू शकता की सकाळ सुमारास कोणत्याही ठिकाणी आपल्याला पाऊस दिसत नव्हता. पण तुम्ही बघू शकता की रत्नागिरी, पणजी, दापोली, सातारा, पुणे तसेच मुंबई, पालघर, डहाणू, वलसाड या ठिकाणी मात्र कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 12च्या सुमारास बघायला भेटू शकतो. त्याचबरोबर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, आहवा, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास पडण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, कोपरगाव, येवला या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 12च्या सुमारास पडण्याचा दाट अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. मनमाड, येवला, वैजापूर तसेच तलवड, कन्नड, चाळीसगाव, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. तसेच संभाजीनगर भागात बघितलं तर गंगापूर, पैठण, अंबड, जालना, भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आहे. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर भालवणी, खंडाळा तसेच धनगरवाडी तसेच सुपे, सुरेगाव, रळेगाव, खडा, अमळनेर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा दुपारच्या सुमारास बघायला भेटू शकतात. काईज, कलाम, करमाळा, कर्जत, दौंड, श्रीगोंदा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज या ठिकाणी आपल्याला येत आहे. तसेच पुणे भागामध्ये पुणे, सासवड, बारामती, लोणंद, फलटण, वाई, लवासा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटू शकतो मित्रांनो. तसेच मुंबई, नेरळ, मुंबई केप तसेच पेण, अलिबाग, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी होताना दिसणार आहे. इगतपुरी, त्र्यंबक, जवाहर, नाशिक, निफाड, करपडा, वणी, सापुतारा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. मात्र सटाणा, आवटी, नामापूर, ताहराबाद या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही, मात्र वातावरण फक्त त्या ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारनंतर पुन्हा आपण एकदा एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.